उन्हाळा सुरू झाला की मार्केटमध्ये पिकलेले आंबे व कच्च्या कैऱ्या यायला सुरुवात होते. पिकलेल्या आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवतो, रस बनवतो, तसंच कच्च्या कैरीपासून सुद्धा आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. येथे मी साखर आंबा बनवलेला आहे, अगदी वेगळ्या पद्धतीचा आहे. ही पद्धत वापरून जर साखर आंबा बनवला तर साखर आंब्याला वर्षभर बुरशी येत नाही आणि जसाच्या तसा राहतो. अगदी रसरशीत असा साखर आंबा तयार होतो. चला मग आपण या उन्हाळ्यातली सर्वात पहिली रेसिपी बनवूया, साखर आंबा. कच्च्या कैरीचा साखर आंबा बनवण्यासाठी मी येथे साधारण दीड किलो कैरी घेतलेली आहे. ही जास्त आंबट पण नाही आणि जास्त गोड पण नाही अशा स्वरूपाची कैरी आहे. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि वरच्या देठाचा चीक काढून पुसून घ्यायची. आपण येथे अगोदर कैरीच मोजलेली आहे. बटाट्याची साल काढायचं जे मशीन असतं त्याने मी वरची पूर्ण कच्च्या कैरीची साल काढून घेते. साल व्यवस्थित काढून घ्यायची आणि त्यानंतर एकदम जाड किसणी घ्यायची. जाड किस आला पाहिजे. येथे मी एकदम जाड किसणी घेतलेली आहे आणि त्याच्याने व्यवस्थित सगळ्या कैऱ्या किसून घेत आहे. तुम्ही येथे बघू शकता किती जाड असा हा किस आलेला आहे. कैरीचा किस हा जाडच आला पाहिजे. अशा पद्धतीने सर्व कैऱ्या किसून घ्यायच्या आणि नंतर हा किस मोजून घ्यायचा. येथे एक किलो आणि छत्तीस ग्रॅम एवढा किस आलेला आहे. त्यानंतर स्टीलच्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा. येथे मी या एक किलो किसासाठी सव्वा किलो साखर वापरत आहे. मी साखर आधीच मोजून आणि स्वच्छ करून घेतलेली होती. या पद्धतीने साखर टाकून घ्यायची आणि पाच ते सहा तासासाठी हे झाकून ठेवायचं. तुम्ही रात्रभरही झाकून ठेवू शकता, त्यामुळे साखर छान वितळते. आता बघा, पाच ते सहा तासानंतर साखर सर्व वितळलेली आहे. साखर आंबा तयार करत असताना अगोदर कैरी मोजल्यानंतर पुन्हा हा कैरीचा किस मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण व्यवस्थित कळतं. आता गॅस पेटवलेला आहे. एकदम मिडियम गॅसवर मी हा साखर आंबा शिजवणार आहे. साखर आंबा सारखा चेक करत राहायचं आणि स्टीलच्या भांड्यामध्ये साखर आंबा शिजवायचा. बघा, साखर छान वितळल्यामुळे साखर आंबा शिजायला सुरुवात झालेली आहे. पाच मिनिटानंतर चेक करत राहायचं आणि सारखं हे मिश्रण हलवत राहायचं. यामध्ये तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. साखर आंबा हा मीडियम गॅसवर शिजवायचा. येथे बघा, साखर आंब्याचा कलर चेंज झालेला आहे आणि साखर आंबा झाला की नाही त्यासाठी बोटावर थोडासा पाक घ्यायचा आणि चिकट झाला की नाही बघायचं. गॅस बंद केल्यावर सुद्धा शिजण्याची प्रोसिजर ही गरम असल्यामुळे चालू असते, त्यामुळे लवकर गॅस बंद करा. पाक चेक करून आपल्याला येथे एकतारी पाक करायचा नाही. तुम्ही येथे गुळाचाही वापर करू शकता. साखर आंबा रसरशीत होण्यासाठी कैरीचा किस हा एक किलो घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक किलो दोनशे पंचवीस ग्रॅम साखर टाकलेली आहे, म्हणजे सव्वा किलो साखर टाकलेली आहे. त्यामुळे साखर आंबा हा एकदम रसरशीत तयार होतो. या प्रमाणामध्ये जर साखर आंबा बनवला तर वर्षभर छान टिकतो, बुरशी येत नाही आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. साखर आंब्याची जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.